सोशल मीडियावर बऱ्याचदा अतरंगी व्हिडिओ व्हायरल होत असतात. बरेच व्हिडिओ मनोरंजक असतात तर काही धक्कादायक. मात्र हल्ली अशा काही गोष्टी पाहण्यासाठी मिळतात ज्या एखाद्या चित्रपटात घडाव्यात अशाच वाटतात. सध्या अशीच एक घटना समोर आली आहे जिथे जिथे एका व्यक्तीला त्याच्या भूतकाळाच्या गोष्टीमुळे भर रस्त्यात मार पडलाय. हा सर्व प्रकार एका मोबाईलच्या दुकानात घडला असून त्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. नेमकं काय घडलं? घडलं असे की एक व्यक्ती त्याच्या होणाऱ्या बायकोसाठी नवा मोबाईल खरेदी करण्यासाठी जातो. दुकानात गेल्यानंतर तो व्यक्ती विविध प्रकारच्या मॉडेल्सचे मोबाईल पाहतो. सगळं काही सुरळीत सुरू होतं, मात्र अचानक त्या मोबाईलच्या दुकानात त्या व्यक्तीची एक्स गर्लफ्रेंडमध्ये येते आणि सर्वच वातावरण बदलतं. तरुणी त्या व्यक्तीला पाहताच तुफान आरडाओरडा सुरू करते आणि तू मला विचारलंस का, मला वचन दिलं होतंस, लग्न करशील असंही सांगितलं होतंस आणि आता होणाऱ्या बायकोसाठी मोबाईल घेतोयस, असा जाब विचारत व्हिडिओ दिसतो आहे. तरुणीने सांगितलेल्या या गोष्टीनंतर दुकानातील कर्मचारी आणि अनेक ग्राहकही हैराण झालेले व्हिडिओ दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. काही दिवसात व्हिडिओला लाखोंचे व्ह्यूज मिळाले असून अनेक प्रतिक्रियाही आलेल्या आहेत. त्यातील एका युजरनं कमेंट केली, एकाच वेळी दोन व्यक्तींवर प्रेम केलं तर आता परिणाम भोगा. तर दुसऱ्या युजरनं कमेंट केली आहे, चांगला चोपला पाहिजे. अशा अनेक प्रतिक्रिया आलेल्या तुम्ही पाहू शकता.